शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळद पिकाचे एकशे पन्नास दिवसापासून ते एकशे ऐंशी दिवसापर्यंत जे की हळद पिकाचा व्यवस्थापनाचा चौथा टप्पा याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती तुम्हाला काय करायची आहे याच्याबद्दल व्यवस्थापन याची आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार. तर शेतकरी मित्रांनो, याच्या आधी आपण आपल्या हळद पिकाचा पहिला टप्पा जे की वाढीची अवस्था, दुसरा टप्पा जे की फुटवे चांगल्या प्रकारे कशा प्रकारे निघतील त्याची जास्तीत जास्त फुटव्याची संख्या कशी वाढेल त्यात आपण माहिती बघितलेली आहे. तसेच त्याच्यानंतर आपण एकशे पंचवीस दिवसापासून ते एकशे पन्नास दिवसापर्यंत काय व्यवस्थापन करायचं, ज्या अवस्थेमध्ये आपल्या हळद पिकाच्या शेंगाची वाढ होते, फुटव्यांची वाढ होते, त्या व्यवस्थापनाबद्दल आपण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेली आहे आणि त्याचा चांगला प्रतिसाद आपल्याला शेतकऱ्याकडून मिळालेला आहे. तर त्यानुसार आपण आज आपल्या हळद पिकाला एकशे पन्नास दिवस झालेले आहेत आणि यानंतर आपल्याला हळद पिकाला आपल्याला काय व्यवस्थापन करायचं आहे त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती ही तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून ज्या घंटीला क्लिक करा जेणेकरून माझा शेतीविषयीचा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर त्याचं नोटिफिकेशन येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता आपल्या हळद पिकाला तुम्ही बघू शकता सर्वत्र एकशे पन्नास दिवस म्हणजे दीडशे दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आता आपली अवस्था ही शेंगवाढीची अवस्था जवळपास संपलेली आहे. आता जी गाभा भरण्याची अवस्था चालू आहे म्हणजे शेंगांची लांबी आता जवळपास ही तुम्ही बघू शकता एक एक इंचापर्यंत काही काही शेंगांची लांब आपल्या लांबी झालेली आहे. तसे आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला त्याचं व्यवस्थापन सांगितलं होतं, तिच्यामध्ये आपल्याला त्या शेंगाचं शेंगा वाढ झालेली आहे त्या टप्प्यामुळं आणि त्यानंतर ते जे मातृकंद आहे त्या मातृकंदांची वाढ कंद जे साईडला शेंगाला जे कंद असतात साईड साईड छोटे छोटे त्यांची वाढ चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर आता आपल्याला ते कंदाची झालेल्या वाढ आहे तिच्यामधले आता जे मेन कुरकुमीन असतं जे आपल्याला उत्पादनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा त्याचा भाग आहे हळदीच्या, त्याची आपल्याला वाढ करायची आहे आणि त्याचं व्यवस्थापन आपल्याला या टप्प्यामध्ये करायचं आहे चौथ्या टप्प्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तर आता तुम्ही आज बघू शकता दीडशे दिवस झाल्यानंतर आपल्याला हळद पिकावर मुख्य म्हणजे समस्या दिसणार आहे तुम्हाला हळद पिकावर पिवळेपणा आलेला, कारण की आता या अवस्थेमध्ये तुम्ही बघू शकता भरपूर माल धरलेला आहे. हळद पिकाला जास्त अन्नद्रव्याची गरज आहे, म्हणजे जास्त भूक लागली म्हणजे खायला जास्त अन्नद्रव्य लागणार आहेत, त्यामुळं काय होणार आपल्या सर्वत्र तुम्ही बघू शकता हळद पिकावर पिवळेपणा दिसायला लागलेला आहे थोडा थोडा. तुम्हाला काय हळदीमध्ये पानं मोडून पडत आहेत तर साहजिकच आहे, आता हा तुमच्या हळदीचे पानं मोडत मोडताना तुम्हाला दिसणार आहेत. त्यासाठी तुम्हाला आपण मी तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला व्यवस्थापन सांगितलं होतं की त्याला कॅल्शियम नायट्रेट सोडायचं आहे. ते त्या तशा प्रकारे जर व्यवस्थापन केल्यानंतर तुम्ही बघू शकता जे काय आपले पहिले पानं मोडलेले आहेत ते मोडलेले आहेत, त्यानंतर आपल्या हळदीमध्ये हे पानं मोड त्याच्यानंतर मोडणं बंद झालेले आहेत, कारण त्याच्यामध्ये आपण त्याला कॅल्शियमची क पूर्तता केल्यामुळं हळ झाडामध्ये आपल्या ताकद राहिलेली आहे, त्यामुळं आपले हळदीचे पानं हे मोडणं थांबलेले आहेत. तर आता तुम्ही बघू शकता आता चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याला त्याला झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर आपण करायचा आहे. जसे की आता तुम्ही बघू शकता जे की आता शेंगा धरलेल्या आहेत त्या शेंगामध्ये जे मेन कुरकुमीन असतं गाभा, त्या गाभ्याची वाढ होण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झिरो बावन्न चौतीस हे खत प्रत्येक शेतकऱ्यांनी सोडायला पाहिजेत. याच्यावर आपल्या उत्पादनाचा सगळ्यात भाग आहे, या उत्पादनाचा सगळ्यात मोठा भाग आहे, त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर करायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला त्याच्यामध्ये मायक्रोटन घेणं तेवढंच गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता, कारण आता जसे आपण झिरो बावन्न चौतीसमधून आपण झिरो टक्के नत्र देणार आहे, त्याच्यामुळं काय होईल आता नत्र आपल्याला इथून पुढे कमी द्यायचं आहे, कारण आपल्याला आपल्या वाढ पिकाची काही वाढ करायची नाही, त्याच्यामुळे आपल्याला झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर करायचा, ज्याच्यामध्ये बावन्न टक्के स्फुरद आणि चौतीस टक्के पोटॅश असं असल्यामुळं आपल्याला काय होईल, ते नेमकं आता फक्त आपल्या शेंगावरच काम करेल, जे की आता हळदीच्या वाढीवर काम नाही करणार, जे की शेंगावर आतला गाभागिबाच भरण्यासाठी चांगलं काम करतं. तसेच त्यासोबत आपल्याला दुय्यम दुय्यम आणि सूक्ष्म द्रव्य देणे गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये पाच किलो कॅल्शियम नायट्रेट हे द्यायचं आहे. मी तुम्हाला जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तशा प्रकारे कॅल्शियम नायट्रेट पाच किलो. तसं तुम्ही बघू शकता आता थंडी चालू आहे, थंडी पडलेली आहे, नोव्हेंबर महिना आहे आणि आजच्या अवस्थेमध्ये आपल्याला हळद पिकावर हा काटकरपा येताना दिसत आहे. कारण आता थंडी पडल्यामुळं काय होईल, आपण जर सल्फर दिलं तर आपल्याला एक तर पिवळेपणावर कंट्रोल मिळून जाईल, तसंच रात्रीला जे थंड वातावरण असतं त्याच्यामध्ये सल्फरचं काम हे उष्ण ठेवण्याचं काम असतं आणि दिवसा हीटमध्ये हे थंड ठेवण्याचं काम राहतं. तसेच ते बुरशीनाशक म्हणून काम करतं आणि दुय्यम अन्नद्रव्य म्हणून काम करतं. अशा प्रकारे जर आपण प्रति एकर तीन किलो ऐंशी टक्के डब्ल्यू डी जीमध्ये जयाजय जर सोडलं तर आपल्याला याचा चांगल्या प्रकारे फायदा होईल. तसेच त्यासोबत आपण झिरो बावन्न चौतीसच्या व्यतिरिक्त आपण तुम्ही न्यूट्रिगो जे की पोटॅश प्लस मॅग्नेशियम याचं कॉम्बिनेशन येतं, पण त्याच्यामध्ये फॉस्फरस नसतं, त्याच्यामुळे तुम्हाला काही टप्प्यामध्ये तरी एक दोन ते तीन टप्पे तरी झिरो बावन्न चौतीसचे करून तर एक मधामध्ये त्याचा न्यूट्रिगोचा तुम्ही जर टप्पा केला ज्याच्यामध्ये अठरा टक्के मॅग्नेशियम आणि तेवीस टक्के पोटॅश याचा वापर असल्यामुळं काय होईल, तुमच्या शेंगवाडीसाठी फायदा होईल, पानामध्ये अन्नद्रव्य टिकून राहतील, ग्रीनेसपणा टिकून राहील. तर अशा प्रकारे तुम्ही त्या खताचा वापर करत आहे किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्ही ग्रो न्यूट्रिका किट या पाच किलो डी एफ याचा वापर करू शकता, जिच्यामध्ये तुम्हाला जी स्पेशल मॅग्नेशियम मिळेल, जे की आता पानामधून तुमच्या अन्नद्रव्य हरितद्रव्य कमी झालेलं आहे, जे की आता सगळं हरितद्रव्य खालं मला शेंगाकडे वळत आहे. त्यासाठी तुम्ही जर न्यू या नो ग्रो न्यूट्रिका डी एफ किटचा जर वापर केला तर त्याचा तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला तीन किलो मॅग्नेशियम मिळणार आहे, अर्धा किलो फेरस मिळणार आहे, अर्धा किलो झिंक मिळणार आहे आणि एक किलो सिलिकॉन बेस सूक्ष्म अन्नद्रव्य मिळणार आहे. याच्यामुळं काय होईल, तुमच्या हळद पिकामध्ये जे काही अन्नद्रव्याची डिफेन्सी असेल ती ताबडतोब भरून निघेल आणि ती अन्नद्रव्याची डिफेन्सी भरून निघाल्यामुळं आपल्या पानामध्ये ताकद राहील, पानामध्ये हरिद्रव्य हरितद्रव्य टिकून राहील आणि या हरितद्रव्यामुळं आपल्या शेंगाची चांगल्या प्रकारे वाढ होईल, फुगवण चांगल्या प्रकारे होईल, कुरकुमींची चांगल्या प्रकारे वाढ होईल, चांगल्या प्रकारे आपली कुरकुमिंग भरल्या जाईल. तर अशा प्रकारे आपण जर या डी एफ किटचा वापर या अवस्थेमध्ये जर केला तर नक्कीच आपल्याला आपल्या उत्पादनामध्ये भर दे झालेली आपल्याला आढळून येईल. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपल्याला या हळद पिकाच्या एकशे पन्नास ते एकशे ऐंशी दिवसापर्यंत आपल्याला झिरो बावन्न चौतीसचे पाच पाच किलोचे तीन कमीत कमी तीन डोस तुम्ही करायला पाहिजेत. चौथा डोस आपण म्हणजे मधामध्ये आपण पहिला डोस झाल्यानंतर दुसऱ्या डोसमध्ये आपण डी एफ किटचा वापर जर केला तर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला हरितद्रव्य टिकून ठेवण्यास मदत होईल आणि चांगल्या प्रकारे आपला प्लॉट लवकर बसणार नाही. कारण आता आपण नायट्रोजन कमी केलेलं आहे आपल्यासाठी, त्याच्यामुळे आता हळद पानामधला हरितद्रव्य कमी होणार आहे. त्यासाठी आपण जर डी एफ किटचा वापर केला पानाद्रव्य पानामध्ये हरितद्रव्य टिकून राहील आणि आपल्या प्लॉटची चांगल्या प्रकारे कंडिशन राहून लवकर प्लॉट ब बसणार नाही आणि चांगल्या प्रकारे आपल्या शेंगाची वाढ होईल. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपण झिरो बावन्न चौतीस, कॅल्शियम नायट्रेट, सल्फर आणि डी एफ किट याचा वापर या अवस्थेमध्ये करायचा आहे. तुम्ही झिरो बावन्न चौतीसच्या व्यतिरिक्त तुम्ही चाळीस चाळीस जे की महाफीड कंपनीचं येतं याही खताचा वापर करू शकता किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस असे एक ऑथराईज कंपन्यांचे चांगल्या प्रकारे खतं तो मार्केटला अवेलेबल आहेत, याही खताचा तुम्ही वापर करू शकता. तर या खताचा तुम्हाला कॉस्ट जास्त जाते, त्याच्यामुळे तुम्ही जर झिरो बावन्न चौतीसचा जर रेग्युलर वापर करत ठेवला तर निश्चितच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.